बातमीपत्राची सुरुवात करतोय एका महत्त्वाच्या बातमीनं. बच्चू कडू यांनी राजीनामा दिलाय. दिव्यांग कल्याण अभियान या अध्यक्षपदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. राजीनामा देताना बच्चू कडूंनी वेगवेगळे आरोप केलेत. दिव्यांग कल्याण विभागाचा बच्चू कडूंनी आरोप केलाय. बच्चू कडू यांचे हे आरोप आहेत. इतर राज्यांपेक्षा दिव्यांगांना महाराष्ट्रामध्ये मिळणारं मानधन हे सर्वात कमी असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आता बच्चू कडू स्वतः आहेत. कडू साहेब, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये. आवाज माझा पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हा हो.
आपण या संपूर्ण पदाचा राजीनामा दिलेला आहे, मात्र या पदाचा राजीनामा देत असताना वेगवेगळे आरोप आपण केलेत. आपली प्रतिक्रिया काय?
नाही, तिथे मागे पण आम्ही बैठक झाली होती शिंदे साहेब सीएम असताना.
जी
दोन हजार पदं भरण्याची मान्यता दिली, ते पदं भरल्या गेले नाही.
जी
इतर जिल्ह्या राज्यामध्ये मानधन दुप्पट चौपट आहे, चार हजार ते पाच हजार आहे. आपण पंधराशे देतोय, ते पण चार चार महिने देत नाही.
जी.
आणि मग असं असताना त्या पदावर राहून फायदा नाही, भविष्यात आंदोलन करावे लागेल. आणि त्याचं नैतिक जबाबदारी करून
पुढचं पाऊल या सगळ्या संदर्भात आपलं काय असणार आहे?
पाहू आता ते. आता माझं असं मत आहे, आम्ही दिव्यांगासोबत बेईमानी नाही करू शकत, म्हणून अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे.
जी.
भरपूर मागण्या आहे, मूकबधिरांच्या आहे, दिव्यांगांच्या आहे, मतिमंदांच्या आहे.
सरकार लक्ष देत नाहीये किंवा सरकार या सगळ्याकडे ठोस पावलं उचलत नाहीये?
त्या मागण्या लक्षच नाही कोणाचं, कारण ते घटक कमी आहे. म्हणजे जसं लाडक्या बहिणीला तुम्ही तीन महिन्यात अर्ज गिर्ज न स्वीकारता ऑनलाईन अर्ज स्वीकारले आणि लगेच तुम्ही पगारही सुरू केला आणि ऍडव्हान्स पगार मानधन दिलं.
जी जी.
आणि दिव्यांगांना चार चार महिने मानधन भेटत नाही.
आपलं कोणाशी बोलणं झालंय? मुख्यमंत्र्यांशी किंवा अन्य मंत्रिमंडळातील कुठल्या नेत्याशी वगैरे आपलं बोलणं झालं या संदर्भात?
शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना भेटणार.
बर. जर या सगळ्या संदर्भात आपल्याला हवा तसा प्रतिसाद किंवा अपेक्षित आपल्याला जो प्रतिसाद आहे तो जर मिळू शकला नाही तर आपलं पाऊल काय असेल?
आता कसं आहे की दिव्यांगांच्या जीवनामध्ये आनंद राहावा याच्यासाठी जे जे करता येईल ते ते करू.
जी, धन्यवाद आपण आमच्याशी बोललात त्यासाठी. बच्चू कडू आपल्यासोबत होते आणि या संपूर्ण विषयावरती बच्चू कडूंनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. काय नेमके आरोप आहेत किंवा काय नेमक्या मागण्या आहेत या संदर्भातला एक तपशील आपल्याकडे आहे, तो आपण पाहूया.
इतर राज्यांपेक्षा दिव्यांगांना महाराष्ट्रामध्ये मिळणारं मानधन सर्वात कमी असल्याचं बच्चू कडू म्हणतायत. मानधन वेळेवर कधीच मिळत नाही असंही त्यांनी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्था पाच टक्के निधी खर्च करत नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. अजूनही स्वतंत्र मंत्री नाही आणि सचिवही नाही असंही बच्चू कडूंचं म्हणणं आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय नाही, पदभरती नाही असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता या सगळ्या संदर्भात बच्चू कडू नेमकं काय पाऊल उचलतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.